अक्कलकुवा शहरात विकास कामांचा धूमधडाका. आमदार आमश्या दादा पाडवी यांच्या हस्ते विविध विकासकामांचे भूमिपूजन संपन्न. सविस्तर वृत्त असे की, अक्कलकुवा शहरात आज अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय आमश्या दादा पाडवी यांच्या हस्ते विविध विकासकामांचे भूमिपूजन संपन्न झाले. अक्कलकुवा ग्रुप ग्रामपंचायतीच्या 15व्या वित्त आयोगाच्या निधीतून गटार बांधकाम तसेच स्वच्छता गृह बांधकाम या कामांचा शुभारंभ आमदार पाडवी यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी माजी समाजकल्याण सभापती शंकर दादा पाडवी, सरपंच उषाताई बोहरा, माजी उपसरपंच विश्वासराव मराठे, उपसरपंच इम्रान मकराणी, तसेच अमरसिंग वळवी, रोहित चौधरी, शहर प्रमुख रावेंद्रसिंह चंदेल, प्राध्यापक दिनेश खरात, डिंपल चौधरी, किशोर ठाकूर, गुलामकादर बलोच, रवींद्र पाडवी, नीता माळी, विनीत पाडवी, साकिब पठाण, संजय ठाकरे, दिनेश पाडवी, भरत पाडवी, रायसिंग वसावे, तसेच लोकसभा प्रसिद्धी प्रमुख हुजेफा बलोच आणि शिवसेना पक्षाचे पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या भूमिपूजन कार्यक्रमामुळे अक्कलकुवा शहरातील नागरी सुविधा सुधारतील व स्वच्छतेकडे एक सकारात्मक पाऊल उचलले जाईल, असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला. SK Public Voice न्यूजसाठी अक्कलकुवा शहर प्रतिनिधी सिमरन मकराणी यांचा ग्राउंड रिपोर्ट.